शिगवे बहुला अंबडवाडी मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण भुईसपाट. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डकडून अतिक्रमणधारकांवर कारवाईचा बडगा. अनेक वर्षांनी शिगवे येथील मुख्य रस्त्याने घेतला मोकळा श्वास. देवळाली कॅम्प येथील वार्ड क्रमांक सातमधील शिगवे बहुला अंबडवाडी गावातील वाहतुकीस अडथळा ठरणारे मुख्य रस्त्यांवरील ओटे, कथडे, भिंती, शेड यांचे अतिक्रमण शुक्रवारी सकाळी काढण्यात आले. अनेक वर्षांपासून शिगवे बहुला गावातील मुख्य रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. खासदार हेमंत गोडसे यांच्या नऊ कोटी वीस लाख रुपये निधीतून रस्ते कामाचे भूमिपूजन अठरा डिसेंबर रोजी झाले होते. मात्र गेली अनेक वर्ष रखडलेला मुख्य रस्ता करण्यासाठी ओटे, शेड्स, भिंती यांचे अतिक्रमण अडचणीचे ठरत होते. रस्ता रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण करण्यासाठी रस्त्यावर येणारे अतिक्रमण हटवणे गरजेचे होते. त्यानुसार देवळाली छावणी परिषद प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आला होता. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने यावर सक्त भूमिका घेऊन प्रत्यक्ष अतिक्रमण निर्मूलन मोहीम शुक्रवारी बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेच्या दरम्यान राबवण्यात आली. अतिक्रमणधारकांचा होणारा विरोध लक्षात घेऊन देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याकडून एक पोलीस उपनिरीक्षक, दोन महिला पोलीस, दोन पोलीस कॉन्स्टेबल यांचा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. बोर्डाच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने शुक्रवारी सकाळी जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यात वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे ओटे, भिंती, शेड काढण्यात आले. एक जेसीबी, एक ट्रॅक्टर, दोन गाड्या, पोलीस कर्मचारी, बोर्डाचे अधिकारी भुवनेश नेरकर, पियुष पाटील, शिवराज चव्हाण, वासू पगारे, अतुल मुंडे यांच्यासह कर्मचारी अतिक्रमण निर्मूलन मोहिमेत सहभागी झाले होते. मोहीम पार पडल्यानंतर धोंडी रोड ते शिगवे बहुला मुख्य रस्त्याने गेल्या अनेक वर्षांनी मोकळा श्वास घेतला. गावकऱ्यांनी मोहिमेबाबत समाधान व्यक्त केले. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.